म्हणजे माझ्या हातामध्ये हात घालतो म्हणजे पिक्चर बी बघतात.
अहो पिक्चरला गेलतो रात्री. हा ती कधी मधी तेव्हा गाणं लागलं होतं अगं चल
मग काय पिक्चर मध्ये काय ए
पिक्चर मध्ये म्हणा. अहो ती तेव्हा दरबारात झाडून घेता घेता हातात हात आला.
असं आहे का?
हा
तुझा जोडीदार कुठे आहे?
जोडीदार मी आला
ए?
गाडी येतोय मागून. ये हा
अरे शिपाई, आम्ही याच्या अगोदर कुणाचा दरबारामध्ये न्याय आलेला आहे का?
आलाय म्हणा.
कोण आलेला आहे?
अहो आपल्या दरबारात बाई आली बाई.
ए शिपाई, आतापर्यंत दरबारामध्ये बाय आली नाही आणि बाई कशी काय आली?
हा बाई आली म्हणा. हा नाही ना आली. कस काय आली? पाय पाय आली.
ए
पाय पाय आली की मग पाय पाय आली नाही तर कशी काय विमानाने आली काय मग? पाय पाय आली
मंगा शिपाई, कुठे आहे ते बाई?
ती बाई होय.
हा ए
बाई देवघरात आहे. देवघरा शेजारी शेजारी.
असं आहे का?
हा बोला
मंगा शिपाई, जा आणि बाईला त्वरित घेऊन ये.
काय म्हणले?
जा आणि बाईला त्वरित घेऊन ये.
मग एक काम करा, हे बिल्डिंगच्या पाठीमागून तुम्ही या, मी बाईला घेऊन तुरीत येतो.
बर. ए
तुम्हीच म्हणले बाईला तुरीत घेऊन, तुम्हीच म्हणले बाईला तुरीत घेऊन या.
अरे त्वरित म्हणजे लवकर घेऊन ये.
म्हणजे तुरीत आणि तुरीत फरक आहे.
हा त्यात मध्ये फरक आहे. त्वरित म्हणजे लवकर.
आणि तुरीत म्हणजे हा
ए जा मग घेऊन ये लवकर.
जातो.
शिपाई, मला वरच्या आवाजात बोलायला आवडत नाही, जरा खालच्या आवाजात बोलायला शिकायचा.
बोला. हा कोण मी वय?
हा
हा खालचा आवाज बंद आहे माझा.
झाला चालू, झाला का चालू? जा लवकर मग, जा ना, जा मग.
जातो ना मग. सारखं बाजू काना काना मारलं. ही हाडळ कुठे जाऊन बसली का? ही भूतच आला हातात माझ्या. काय लग्न लग्न लय भोवलं मला ही. आता कुठं बस. अगं हरण्या हा सोडून कुठे गेली ती मला?
त्याच्याकडे गेलते.
अशी करते तरी करी किती नवरे. एकदा ते ते संजीव जाती, एकदा त्याच्याकडे जाती. तुला माहिती काय झाले?
काय झालं?
महाराज आले.
जरा इकडे
आता ह्याचं तर लय काम आहे.
काय झालं?
महाराजांना म्हणलं बाई आली बाई.
कुठं आहे बाई?
तुला म्हणे.
हा म्हणजे दाटूक म्हणतो कोण?
आता ह्याची काहीतरी सपाटणी झाली पाहिजे ना. तुझे पाय आता माझी कंदुरी संगत आहे.
काय करू मग?
आता एक काम कर, तू तोंडावरलं शटर वरून घे, नाही तर महाराजांनी बघितलं महाराज फिदाच व्हायची तुझ्यावर. हा बघ, आणि महाराजांपाशी गेले का सगळं खोटं बोलायचं, खरं काही सांगायचं नाही.
हा चालेल.
सगळं खोटं बोलायचं, खरं काही सांगायचं ना. हा महाराज, हा बायकोला आया. बाईला आणलं म्हणा. बाईला
हा शिपाई, ही बाय आहे.
हा बोला. बाई नाही तर काय कुत्री काय बाई?
अरे पण हिला तोंड दिसत नाही रे.
हा तोंड होय.
हा
महाराज हिला तोंड पाडायचं
ए?
उंच घराण्यातली मोठ्या मराठ नाही मराठ तोंड झाकलंय तिने.
तोंड पाहतात का कुठं? हे असं असं तवा बाई, हा तुम्हाला काय झालं?
काय सांगायचं मला,
काय झालं बाई तुम्हाला रडाया?
तुमच्या दरबारचा शिपाई
म्हणजे आमच्या दरबारचा शिपाई.
रोज दारू पिऊन माझ्या घराकडे येतो
बर
वाईट नदी मला करीत.
बर,
माझ्या नवऱ्याने बघितलं नाही का लालण्याचं चाललं वाईट.
म्हणजे बाई आमच्या शिपायापासून तुम्हाला त्रास आहे. एक काम करा, तुम्ही साईडला थांबा, मी त्याला समाचार बघतो.
चांगलं बघा
थांबा साईडला. हा शिपाई इकडे या.
मुतून आलो.
तुझी सोय केलेली इथं, इकडे या. शिपाई, तुम्ही ड्युटीला किती वाजता येता?
हा सकाळी आठ वाजता,
आठ वाजता. आणि तुम्हाला सुट्टी किती वाजता होती?
संध्याकाळी चार वाजता
चार वाजता. सुट्टी झाल्यानंतर तुम्हाला शंभर रुपये आम्ही भत्ता देतो.
देतात ना.
मग या शंभर रुपये तुम्ही काय करीता?
अहो कसं आहे, तुमच्या दरबारमध्ये दिवसभर काम करतो आम्ही, तुमच्या दरबारची शिपाई.
बर, हा
जर दिवसभर काम करून कंटाळा येतो, मग ते संध्याकाळी थकवा जाण्यासाठी तुम्ही शंभर रुपये देतात.
बर, हा घ्यायचे.
शंभर रुपये घ्यायचे, चिंचवडला जायचं.
बर, हा म्हणजे मी नाही समजलो,
चिंचवडमध्ये गेलं का वाकडे तिकडे बोळीत घुसायचं. वाकडे तिकडे बोळीत घुसलं की समोर काय बोर्ड पांढरा अक्षर येतं, देशी दारू दुकान.
म्हणजे काय असतं ते? दिशी दारू का?
हा त्या दुकानात जायचं, एक चपटी घ्यायची.
बर, चपटी म्हणजे काय? चिपण घेतात का?
हा चेपरंगण फोड आमची डोकी.
मग चपटी म्हणजे काय?
नाईन्टी नाईन्टी दारू प्यायची.
म्हणजे नाईन्टी बी घेता.
हा याचा दारू पेलो अंगातली सुस्ती जाती, अंगामध्ये मस्ती येते.
बर, एकदा दारू पेला तर अंगातली सुस्ती जाते. बर, हा हा, म्हणजे शिवाय दारू पेता, पान टपरे पान खाता, सिगरेट वर घराका निघता आणि सुंदर शिरा बघून त्यांना छळीत आला.
याचा मस्ती आली तर प्रिय पान खातो, सिगरेट ओढतो, मस्तपैकी घराचा रस्ता धरतो. हा कधी मधी हा हॅलो
ती बाय सांगते तुझं नाव,
हा थांबा, करू खाली बसून बोलू आपण.
ती बाय तुझं नाव सांगते, तुझ्यापासून त्रास आहे म्हणून.
थांबा, खरं कुठं करतो मी, सारखं बाजूला गेली हात हाड.
काय जरी तुझी साडी
तुला हे हे सांग म्हणलो होतो मी.
तूच मला काही सांग.
बघ सांग हे माझ बरं, माझ घरावर टेंबा पाजाळा या सांगायचं ना ड्युट्यात काही बी.
एक तर टेरीला सारखे राहिले नाहीत माझ्या.
जाऊन दे, जुने सांडते जाते न नवे येते.
नव्हे ते. आता तुझं नाव गाव नीट सांग, माझं काय सांगू. हे शटर घे ओढून. हा अ महाराज.
हा का रे?
हा इतर बाईला विचारा म्हणत कशाने.
कशाने? हा
थांबा, वही पेन घेतो नाव बिव लिहायला.
बाई, हा शिबाई,
हा
हा नाव घेतला.
वय आणि पेन घे.
हा
हा बाई, आपलं नाव काय?
हा जिलाबी.
काय करतो तो?
महाराज शेई संपली. एक काम करा बरं, मला शेई द्या ना थोडी.
शाय संपले? ए? शाय माझ्याकडे असते का रे?
हा, रेश वाढू का?
हा हे ना.
अ रेश वाढा तिकडं.
अरे शिपाई, जेवढं अक्षर असतं तेवढेच रेस असते, जास्त नसते.
हा हा मला वाटलं खादानच लिहायचं ना वाटलं.
तेव्हा बाई आपलं नाव काय?
हा जिलाबी.
जिलाबी म्हणजे तीन येड्या येड्याची जिलाबी.
अरे जिला बियाण्याचीच असते, सरळ नसते.
कुणाला लिहिताय वाचता येतंय.
मग हे काय केलं तो?
हे चित्र काढलंय.
चित्र
अहो लोकांची मराठी भाषा, इंग्रजी भाषा, मा चित्री भाषा.
मराठी भाषा, इंग्रजी भाषा, चित्री भाषा मी आजच ऐकतो चित्री भाषा.
हा मग मला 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 काढता येतं.
बरं तुझं काय सांगते असो. हा बाई, आपल्या नवऱ्याचं नाव
पेढा.
पेडा म्हणजे एकच येडा.
देव का तुला थोडा?
नको मोबाईल येडा आता.
बाई आपलं नाव?
बटाटा वडा.
ए, आराम कर ना आराम बाई.
ए तुला काय राग आला रे?
नको तुझ्या काना माग. अहो कुशाल बटाटवड्याचं नाव काढलं.
म्हणजे बटाट्याचं नाव बाईने घेतलं की तुला राग का आला?
माझ्या आवडतीचा पदार्थ आहे. दोन दिवस झाला मला वडापाव भेटला नाही.
म्हणजे तुला वडापाव भेटला नाही.
नाही म्हणे.
मग तो कोणत्या पंक्तीत जेवाय बसला होता?
अहो इकडे खुर्ची बसलो होतो.